नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पॅन कार्ड धारकांसाठी नवीन नियम लागू, सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, जर आपण नवीन पॅन कार्ड बनवले आहे किंवा बनवण्याचा विचार करत असाल तर सरकारने पॅन कार्डसाठी एक नवीन नियम लागू केला आहे. या नियमाच्या लागू होण्यामुळे नागरिकांना काही अडचणी येऊ शकतात. या नवीन नियमामुळे पॅन कार्ड धारकांना काही महत्त्वाचे बदल करावे लागतील. सरकारने पॅन कार्डशी संबंधित विविध नियम लागू केले आहेत, जे काही वेळा नागरिकांना माहीत नसतात आणि त्यांना नंतर पछतावा होतो. खास करून जे लोक कर भरतात आणि त्यांचे बँक खाते आहे त्यांना याबाबत चांगली माहिती असणे आवश्यक आहे. त्यामुळे नवीन नियमाची माहिती घेणे महत्त्वाचे आहे. बघा तर मंडळी, पॅन आधार लिंक करणे अनिवार्य या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने पॅन कार्डसाठी एक नवीन नियम लागू केला आहे. या नियमाअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला निश्चित तारखेपर्यंत पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य आहे. ज्यांना आयकर भरणे किंवा ITR file करणे आवश्यक आहे त्यांच्यासाठी हे कडक नियम आहेत. यासोबतच बँकेत खातं नसलेल्या लोकांसाठीही पॅन आणि आधार लिंक असणे गरजेचे आहे. जर कधी कोणाचे आधार आणि पॅन लिंक नसेल तर त्यांचा बँक खाते निष्क्रिय होऊ शकतो आणि आर्थिक व्यवहारामध्ये अडचणी येऊ शकतात. अशा परिस्थितीत लोकांना नंतर पछतावा होऊ शकतो. 31 जुलैपर्यंत ITR file करण्याची अंतिम मुदत आहे. बघा तर मंडळी, पॅन आधार लिंकिंगच्या प्रभावी तारखा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पॅन कार्ड बनवणाऱ्यांपैकी अनेक लोकांनी आपल्या आधार कार्डशी लिंक केलेले नाही. सरकारने अशा लोकांसाठी महत्त्वाची सूचना दिली आहे. त्यांनी पॅन आणि आधार लिंक करणे अनिवार्य केले आहे आणि हे काम 31 डिसेंबर 2025 पूर्वी पूर्ण करणे आवश्यक आहे. या निर्धारित तारखेला आधी लिंक न केल्यास लोकांना दंड भरावा लागू शकतो. त्याचबरोबर ज्यांना इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करायचा आहे त्यांनाही लिंकिंग तातडीने करणे आवश्यक आहे. सरकारच्या नियमाचा पालन न करणाऱ्यांना दंडाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे सर्वांना 31 डिसेंबर पूर्वी पॅन आधार लिंक करणे आवश्यक आहे.
बघा तर मंडळी, पॅन आधार लिंक न केल्यास होणाऱ्या अडचणी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक न केल्यास आपल्याला काही महत्त्वाचे कामे करणे कठीण होऊ शकते. उदाहरणार्थ ITR filing, income tax संबंधी कामे किंवा बँक अकाउंट उघडणे अशा कामासाठी पॅन कार्ड अनिवार्य आहे. जर पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केले नाही तर बरेच कार्य थांबू शकतात. यामुळे आपण आर्थिक आणि कायदेशीर समस्यामध्ये अडचणीत येऊ शकता. म्हणूनच प्रत्येक नागरिकांचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे आवश्यक आहे. हे आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण आहे. योग्य प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात कोणतीही अडचण येणार नाही. बघा तर मंडळी, डिॲक्टिवेट पॅन कार्डचा वापर दंडनीय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पॅन कार्ड डिॲक्टिवेट झाल्यास जर तुम्ही याचा वापर कोणत्याही आर्थिक कार्यासाठी कागदपत्र म्हणून केला तर तुमच्यावर 10,000 रुपये पर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. हे नियम आयकर कायद्याच्या 272 बी कलमानुसार लागू होतात. या कलमानुसार डिॲक्टिवेट पॅन कार्ड वापरणे दंडनीय ठरते. त्यामुळे पॅन कार्ड डिॲक्टिवेट नंतर त्याचा वापर टाळावा. डिॲक्टिवेट पॅन कार्ड वापरणे आयकर विभागाच्या नियमांचे उल्लंघन मानले जाते. पॅन कार्ड नवा तयार करण्यासाठी संबंधित प्रक्रिया पार करा.
तर चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.